महानंद डेअरी आता गुजरातमधून चालवण्याची शक्यता आहे. महानंद राष्ट्रीय डेअरी विकास बोर्डाकडे देण्याकरता हालचाल राज्य सरकारकडनं सुरू असल्याची माहिती आहे. महानंद डेअरीवरनं आणखी एक प्रकल्प गुजरातमध्ये नेण्याचा डाव असल्याचा आरोप संजय राऊतांनी केला आहे. तर असं झाल्यास ठाकरेंची शिवसेना गप्प बसणार नसल्याचा इशारा राऊतांनी दिला आहे. महानंद प्रकल्प गुजरातला जाणार चुकीचं असल्याचं सरकारकडनं राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. प्रकल्प ताब्यात देणार नसून केवळ चालवण्यासाठी देणार असल्याचं विखेंनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी साताऱ्याच्या नायगावमध्ये जाऊन क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन केलं. यावेळी शंभूराज देसाई आणि मंत्री छगन भुजबळ हे सुद्धा उपस्थित होते. छगन भुजबळांविरोधात शरद पवार गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. मुख्यमंत्र्यांसोबत भुजबळांनी सावित्रीबाईंना अभिवादन केल्यानंतर दुग्धाभिषेक करण्यात आला. मुंबईतील मराठा बांधवांनी मुंबईच्या वेशीवर यावं, जेणेकरून मोर्चा अडवल्यास दुसऱ्या बाजूनं मोर्चा सुरू करता येईल असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. तसंच दीड लाख महिला मोर्चामध्ये सहभागी होण्याचा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. वीस तारखेच्या आंदोलनासाठी तयारी सुरू असल्याची माहिती जरांगे यांनी दिली आहे. तर त्या अगोदर आरक्षण मिळालं तर याचं रूपांतर उत्सवात करू असंही जरांगे पाटील यांनी म्हटलंय. नांदेड जिल्ह्यामधील नरसी इथं सात जानेवारीला ओबीसी एल्गार मेळावा पार पडणार आहे आणि यावेळी हिंगोलीमधनं दहा हजार ओबीसी बांधव जाणार असल्याचा दावा करण्यात आला आहे. अमरावतीमध्ये खोज सामाजिक संस्थेच्या वतीनं आज कोंडेश्वर मार्गावरील वीटभट्टीवरती जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शिक्षणापासून वंचित असलेल्या मुलांसाठी वीटभट्टीवरती शाळा सुरू करण्यात यावी अशी मागणी संस्थेचे अध्यक्ष यांनी केली आहे. धुळ्यामध्ये सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त देवपुरातील सावित्रीबाईंच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. आज सकाळपासूनच इथं विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी अभिवादनासाठी रीघ लावली आहे. स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त आज वाशिम शहरामधनं सामाजिक संघटनांकडनं भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये महिलांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. नाशिकमध्ये कला शिक्षक देव हिरे यांनी फुलाच्या पाकळीवरती सावित्रीबाई फुले यांची प्रतिकृती रेखाटली आहे. अवघ्या वीस मिनिटांमध्ये त्यांनी हे अनोखं अभिवादन केलं. गडचिरोलीमध्ये सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त भव्य रांगोळी साकारण्यात आली. सोबतच नृत्य, गीत तसंच मार्गदर्शन असे विविध कार्यक्रम यावेळी आयोजित करण्यात आले. लातूरच्या निलंगा शहरामध्ये सावित्रीबाई फुलेंची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी निलंगा तालुक्यामधील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्य सरकारकडून बांबू उत्पादकांसाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. बांबूच्या लागवडी संदर्भात राज्य शासन टास्क फोर्स तयार करणार आहे.
धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी धरती देवरे यांची बिनविरोध निवड झाली आहे. अध्यक्षपदासाठी त्यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्यानं त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. धरती देवरे गुजरात भाजपच्या प्रदेशाध्यक्ष सी आर पाटील यांच्या कन्या आहेत. संतनगरी शेगावमधून विविध मागण्यांसंदर्भात आज स्वाभिमानीनं पदयात्रा काढण्यास सुरुवात केली. स्वाभिमानी शेतकरी संघटना युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत डिक्कर यांच्या नेतृत्वामध्ये आत्मक्लेश परिवर्तन पदयात्रा काढण्यात आली. बुलढाण्याच्या बोरी आडगावमधील शेतकऱ्यांनी विविध मागण्यांसाठी ग्रामपंचायतीसमोर आमरण उपोषण सुरू केलं होतं, पण प्रशासनानं दुर्लक्ष केल्यानं शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर मोर्चा काढला होता. या प्रकरणी पोलिसांनी एकशे पन्नास शेतकऱ्यांवरती गुन्हे दाखल केले आहेत. अर्बन बँकेच्या ठेवीदारांनी अहमदनगर पुणे मार्गावरती रास्ता रोको केलाय. आरबीआयनं बँकेचा परवाना रद्द केल्यानं अडकलेल्या ठेवी तत्काळ मिळाव्यात यासाठी हा रास्ता रोको करण्यात आला. अमरावतीच्या वरुड इथं संत्रा उत्पादक शेतकरी आक्रमक झालेत. रस्त्यावरती संत्रा फेकत टायर जाळत तहसील कार्यालयासमोर चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. धुळ्याच्या आग्रा रोड परिसरामध्ये अनधिकृत हॉकर्समुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होत होती आणि या प्रकरणी महानगरपालिका, पोलीस प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभागानं संयुक्तपणे कारवाई केली. यामुळे आग्रा रोड आणि पाच कंदील परिसरानं मोकळा श्वास घेतला. धुळ्याच्या आग्रा रोड परिसरामध्ये हॉकर्सनं महानगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन केलंय. आग्रा रोड सोडून इतर कुठेही व्यवसाय करणार नाही असा पवित्रा अतिक्रमणधारकांनी घेतलाय. हिंगोलीमध्ये मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत बँकेकडे पाठवलेल्या प्रस्तावांना मंजुरी मिळत नाहीये. आतापर्यंत सहाशे एकावन्न पैकी एकशे एकावन्न प्रस्तावांनाच मंजुरी मिळाली आहे. जळगावमध्ये काँग्रेसच्या बाईक जनसंवाद रॅलीमधनं भुवनेश चेजारा नावाच्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता आणि याच्या निषेधार्थ भुवनेश या विद्यार्थ्याच्या वडिलांकडनं निषेध रॅली काढण्यात आली. पुण्याच्या तोरणागडावरील विद्युत रोहित्रामध्ये बिघाड झाल्यानं वीज पुरवठा ठप्प झालाय. विजेअभावी वीस डिसेंबरपासून तोरणागड अंधारात आहे. वाशिममध्ये खरीप हंगामातील कापूस पिकाच्या वेचण्या जवळपास पूर्ण झाल्यात, मात्र गुलाबी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी कपाशीचे फरदड घेणं टाळावं अशी असं कृषी विभागानं आवाहन केलं आहे. वैजापूर इथं मक्याला कमी भाव मिळाल्यानं शेतकरी आक्रमक झाले. दरम्यान संतप्त शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडत बाजार समिती कार्यालयाला टाळं लावलं. पालघरमध्ये पुन्हा एकदा भूकंपाचा धक्का जाणवला. दुपारी एक वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी तीन पूर्णांक चार रिश्टर स्केलच्या भूकंपाच्या धक्क्यानं पालघर हादरलं.
राजाराम कारखान्याच्या एमडींना झालेल्या मारहाणीचा वाद आता गोकुळ दूध संघापर्यंत गेला आहे. दूध नाकारणाऱ्या, संस्था उडवणाऱ्या आणि कर्मचाऱ्यांना छळणाऱ्या गोकुळच्या एमडींचं करायचं काय असा सवाल करण्यात आला आहे. कोल्हापुरातील राजाराम कारखान्याच्या एमडींना झालेल्या मारहाण प्रकरणी पंधरा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तर आठ संशयित आरोपींना अटक करण्यात आली. कोल्हापुरातील राजाराम कारखान्याच्या कार्यकारी संचालकांना झालेल्या मारहाणीचे राज्यभरमध्ये पडसाद उमटताना पाहायला मिळतात. Maharashtra state sugar factory managing directors असोसिएशननं काम बंदचा इशारा दिला. येत्या तीन ते चार दिवसांमध्ये कांद्यावरील निर्यातबंदी उठवण्याची शक्यता आहे. निर्यात बंदी उठवल्यास शेतकऱ्यांच्या कांद्याला पन्नास रुपये प्रति किलो दर मिळू शकतोय, अशी माहिती आंतरराष्ट्रीय कांद्याचे निर्यातदार विकास सिंग यांनी दिली. इंद्रायणी नदीमधील प्रदूषणामध्ये वाढ झाली. यावेळी नदीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फेस निर्माण झाला आहे. कंपन्या रसायनयुक्त पाणी नदीमध्ये सोडून वारकरी आणि ग्रामस्थांच्या जीवाशी खेळ करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मोर्चाला उद्धव ठाकरे यांनी उपस्थिती लावली. मी आज नेता म्हणून नाही तर तुमचा भाऊ म्हणून आलोय, असं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी अंगणवाडी सेविकांच्या मोर्चामध्ये सहभागी झाल्यानंतर केलं. आज आमचं सरकार असतं तर आंदोलनाची वेळ आली नसती, पुन्हा आमचं सरकार आल्यावरती पहिला निर्णय हाच घेऊ, असं आश्वासन उद्धव ठाकरे यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिलं. वाशिममध्ये अंगणवाडी सेविकांनी जेलभरो आंदोलन केलंय. आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी वाशिम जिल्हा परिषदेसमोर घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सावित्रीच्या लेकींना न्याय देण्याच्या मागणीसाठी संविधान चौकामध्ये धरणं आंदोलन करण्यात आलं आणि सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. मुंबईच्या आझाद मैदानावरती अंगणवाडी सेविकांचं ठिय्या आंदोलन सुरू आहे. आज क्रांतीज्योती सावित्रीबाईंची जयंती असल्यानं त्यांचा मुखवटा घालून आंदोलन करण्यात आलं. सुप्रिया सुळेंनी अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनावरून भाजपवरती निशाणा साधलाय. भाजपकडे मेट्रोसाठी पैसे आहेत पण अंगणवाडी सेविकांना द्यायला पैसे नाहीत, असा आरोप सुप्रिया सुळे यांनी भाजपवर केला. वर्ध्यातील पुलगावामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वामध्ये पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आलं. केंद्र सरकारनं काढलेला हिट अँड रन कायदा रद्द करण्यात यावा या मागणीचं हे निवेदन आहे आणि यावेळी मोठ्या संख्येनं वाहन चालकांनी उपस्थिती लावली. रत्नागिरीतील राजापुरात तीन आणि चार चाकी वाहन चालक मालकांनी एक दिवसीय बंद पुकारला. यावेळी राजापूर तहसील कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला. हिट अँड रन कायदा तत्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. गोंदियामध्ये वाहन चालकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडक मोर्चा काढला. केंद्र सरकारच्या हिट अँड रन कायद्याविरोधात काढण्यात आलेल्या या मोर्चामध्ये हजारो चालक सहभागी झाले.
बीडमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रातील रुग्णवाहिका चालकांना गेल्या नऊ महिन्यांपासून वेतन मिळालेलं नाही. त्यामुळे चालकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काम बंद आंदोलन केलं. वारंवार मागणी करून सुद्धा वेतन मिळत नसल्यानं संतप्त झालेले चालक उपोषणाला बसलेत. हिट अँड रन कायदा विरोधात जालन्यामध्ये ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संघटना आक्रमक झाली आहे. अंबड चौफुली ते जालना जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत त्यांनी निषेध रॅली काढली. चंद्रपूरमध्ये आजपासून चांदा ॲग्रो कृषी महोत्सव दोन हजार चोवीसचं भव्य दिव्य आयोजन करण्यात आलं आहे. कृषी तंत्रज्ञान व्यवस्था व्यवस्थापन यंत्रणा, कृषी विभाग आणि पशुसंवर्धन विभागाच्या संयुक्त विद्यमानं हे आयोजन करण्यात आलं आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या चिखलीमध्ये विधवा परित्यक्ता घटस्फोटित यांचा समुपदेशन सोहळा पार पडला आणि या मेळाव्यामध्ये दोन घटस्फोटित विधूर जोडप्यांचा साखरपुडा झालाय. लवकरच ते लग्नबंधनामध्ये अडकतील. चिपळूणच्या सावर्डे इथं जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आणि या प्रदर्शनाचं उद्घाटन आमदार शेखर निकम यांच्या हस्ते करण्यात आलं. वाशिममध्ये रेझिंग डे सप्ताह निमित्त शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांना शस्त्र तसंच बॉम्ब शोधक प्रणालीची माहिती देण्यात आली. सना खान हत्या प्रकरणामधील मुख्य आरोपी अमित साहूच्या आईच्या घरामधनं पोलिसांनी मोबाईल आणि लॅपटॉप जप्त केले. जप्त केलेले मोबाईल सना खानचे आहेत का हे सायबर तज्ज्ञांच्या अहवालामधनं स्पष्ट होईल. नंदुरबारमधील चांदशैली घाटामध्ये चालत्या गाडीला आग लागली. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होतोय. मुंबई आग्रा महामार्गावरती चाकूचा धाक दाखवत मोबाईल चोरणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी जेरबंद केलं. या कारवाईमध्ये त्यांच्याकडनं सात मोबाईलसह काही रक्कम आणि दुचाकी जप्त करण्यात आली. नाशिकमध्ये अवैध शस्त्रसाठा बाळगणाऱ्यांविरोधात पोलिसांनी कारवाई केली. या कारवाईमध्ये तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबई महानगरपालिकेनं सायन रेल्वे स्टेशन लगतच्या रेल्वे मार्गावरून जाणारा एकशे दहा वर्षांचा ब्रिटिशकालीन पूल पाडण्याचा निर्णय घेतला. या पुलाच्या जागी लोअर परळ पुलाच्या धर्तीवरती पूल उभारण्यात येईल. राष्ट्रवादी आमदार अपात्रते प्रकरणी उद्या दुपारी तीन वाजता सुनावणी होणार आहे. विधानसभा अध्यक्षांसमोर सुनावणी पार पडणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं जी मुदत दिलेली आहे त्या मुदतीमध्ये निर्णय घेण्याचा प्रयत्न असेल अशी प्रतिक्रिया विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिली आहे. इंडिया आघाडी वंचितबाबत सकारात्मक आहे. दिल्लीमध्ये वरिष्ठांच्या बैठकीमध्ये चर्चा करणार अशी माहिती काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली आहे.
काँग्रेसचे नऊ आमदार हे भाजपाच्या संपर्कात आहेत असा मोठा गौप्यस्फोट उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केला. तर येणाऱ्या काळामध्ये हा आकडा तेरावर देखील जाऊ शकतो असंही त्यांनी म्हटलंय. बावीस तारखेला कोणता सण नाही किंवा रामनवमी सुद्धा नाही, तर भाजपला निवडणुका करायच्या आहेत म्हणून आता राम मंदिराचं उद्घाटन करतायत असा टोला नाना पटोले यांनी भाजपला लगावला. राम मंदिरात जायला कोणाच्या आमंत्रणाची गरज नाही, जेव्हा माझ्या मनात येईल तेव्हा राम मंदिरात जाईन अशी भूमिका उद्धव ठाकरे यांनी मांडली.